आणि खाली पडल्यानंतर माझ्या ह्या मांडीवर सुद्धा हाणलं. पोलिसांनी तीन काटे हाणले माझ्या डोक्यात. मला लगेच मग ह्याला दवाखान्यात नेलं. लय हाणलं, एकीचा हातही झाला, मला सुद्धा अशी बोटं मुरगाळली. हा, लेडीज पोलिसांनी अशी बोटं पिरगाळली आणि पोलिसांनी डोक्यात तीन काटे हाणल्या. मला चक्कर आली. सगळं माझं हे शेतीवर झालेलं आहे, सगळं शेतीवर कष्टावर झालेलं आहे. जर जबरदस्ती केली तर इथून पुढच्या पिढीने आमच्या कुठं जायचं?
नमस्कार, मी ओंकार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी आता पुणे जिल्ह्यातल्या सासवडजवळच्या एखतपूर या गा- गावात आहे. चार ते पाच म्हणजे जवळपास ॲक्च्युली टोटल नंबर काढला तर सात अशी गावं आहेत, जे सात गावं पुरंदरला जे नवीन एअरपोर्ट होतं त्या पुण्यासाठीचं, तर त्या एअरपोर्टमध्ये त्या गावांच्या जमिनीने गावच पूर्ण चालली आहेत त्याच्या सगळ्यामध्ये. तर या सगळ्याला आता ग्रामस्थांचा विरोध होतो इथपर्यंत ठीक आहे, पण ज्यावेळी ग्रामस्थांनी या सगळ्याला विरोध केला त्यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. आता मी गावात सहज फिरत होतो की नक्की काय झालंय, ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे काय नाही. मी सकाळपासून इथंच आहे. नक्की काय आधीचे डेव्हलपमेंट प्लॅन काय होते, मग जमीन नक्की कशी वेगळ्या बाजूला आणखी करण्यात आली, मग ज्या आता ॲक्च्युली फर्टाईल लँड आहे तिथल्या त्या पण त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनमध्ये जातील की काय अशी परिस्थिती आहे. चालता चालता मी इकडे <laughs> खायला थांबलो होतो समोर, मग मला कळलं इकडे आणखी एक घर आहे, तर इथे आलो होतो, मला विमलताई भेटल्या. नमस्कार. परवा मोर्चात होत्या का?
हा, मोर्चात होते मी, होते ना.
काय मला सगळ्यात आधी सांगा नक्की काय म्हणजे विमानतळ नाही झालं पाहिजे असं का तुमचं म्हणणं?
विमानतळ नाही झालं पाहिजे. आमच्या पोरासोरांनी कुठं जायचं? हं? आज एवढी बागायती जमिनी देऊन शान आमच्या पोरांनी कुठं जायचं? हं? आमचा विरोध आहे ना, मग ह्यांनी कशाला जबरदस्ती करायची?
पण काही लोकांनी जमिनी दिल्यात असं म्हणतात ते.
दिल्यात दिल्यात, पण ती एवढ्या नाही दिलेल्या, बागायत लोकांनी नाही दिलेल्या आणि नाहीतच दिलेल्या जास्तीत जास्त. विरोध भरपूर आहे. मग ह्यांनी जबरदस्ती नाही ना करायला पाहिजे. हं?
पण मग परवा तुम्ही तिथं मोर्चा होता तेव्हा काय झालं तिकडं मग?
मी महिलांच्यात बसले होते, मग ती लेडीज पोलीस त्यांनी सोडलं आमच्या अंगावरती. उठायला गेलो, ती अशी आम्हाला धक्काबुक्की करायला लागली. आम्ही उठस्तवर आणि हे करस्तवर तर माझ्या डोक्यात कोणी काटे हाणले हेच कळलं नाही मला.
डोक्यात बसली का?
हा, डोक्यात तीन काटे हाणल्या. मला चक्कर आली, मी तिथंच पडले खाली.
अरे
आणि खाली पडल्यानंतर माझ्या ह्या मांडीवर सुद्धा हाणलं. पोलिसांनी तीन काटे हाणले माझ्या डोक्यात. मला लगेच मग ह्याला दवाखान्यात नेलं.
किती महिला होत्या का?
महिला भरपूर होत्या. हाणलं की भरपूर बायांना हाणलं. एकाला रक्तबंबाळ झालं, लय हाणलं. एकीचा हातही झाला. मला सुद्धा अशी बोटं मुरगाळली.
काय पोलिसांनी?
हा, लेडीज पोलिसांनी अशी बोटं पिरगाळली आणि पोलिसांनी डोक्यात तीन काठे हाणल्या. मला चक्कर आली. मग ह्यांची एवढी जबरदस्ती कशाला? हं? काय असेल ते असेल, पाच पांडा असो दहा पांडा असो, त्याच्यावर लोक पोटं भरत्यात. हं? ह्यांची जबरदस्ती कशाला?
किती जमीन आहे तुमच्याकडं?
आमची आहे ना सात एकर.
काय पिकवताय?
ऊस, कांदा, गहू, ज्वारी, कांदा, ही भुईमुग, पाणी आहे, विहीर आहे, बागायती आहे जमीन आमची सारी.
पाणी वगैरे आहे? विहीर आहे पाणी. ते बागायती असली ना तुम्हाला विकायची नाही.
हां, आम्हाला द्यायचीच नाही, बागायती आहे आमची जमीन.
पण मग त्याला पैसे मिळत असतील असं सरकारचं म्हणणं आहे, पैसे देणार द्यायला तयार आहे आम्ही.
काय करता पैसे घेऊन? पैसे द्यायचेच नाहीत ना. वावर द्यायचीच नाही आम्हाला. पैशाचं काय करायचं आहे? वावर आम्हाला द्यायचीच नाही, पैशाचं करायचं आहे काय आम्हाला? हं?
लागलं कुठं तुम्हाला?
हे काय तर डोक्यात लागले माझ्या तीन काट्या, मला अजूनच चक्कर येते. असं उन्हात गेलं तरी असं जणू काही होतं.
हा, मगाशी मिळालं तर झोपलं होतं ना तुम्ही.
हा, झोपले होते मग अशी ते चकरते, असं उन्हात गेलं तरी चकरते.
ते आणखी एक महत्त्वाचं, आता तुमचं पैसे नको, तुम्हाला वावरं विकायचीच नाहीत, बरोबर आहे.
आम्हाला नाही द्यायचं.
मग प त्या पोलीस म्हणत होते की दगडफेक वगैरे झाली परवा, तसं काय झालं?
दगडफेक झाली म्हणजे त्यांनी सुरुवात केली, आमच्या लोकांनी नव्हती सुरुवात केली पहिली. त्या एका पोलिसांनी ती खळद खानोळ ह्याचा कुंभारवळणाचा माणूस आहे ना, त्याला असे काठे आणल्या, सारे रक्तबोंबळ झाली. तिथून पुढं मग सुरुवात झाली. हं? त्यांनी ती दुराचं ह्याचं सोडलं. हं? लोकांना त्रास द्यायला लागले, हाणामारी करायला लागली.
किती मुलं आहेत तुम्हाला आणि काय करतात?
एक मुलगा ट्रकवर आहे, एक मुलगा शिकतोय.
शिकतो अजून.
हा, आणि मुलीचं लग्न झाले, तीन मुलं आहेत अशी मला. सगळं माझं हे शेतीवर झालेलं आहे, सगळं शेतीवर कष्टावर झालेलं आहे. जर जबरदस्ती केली तर इथून पुढच्या पिढीने आमच्या कुठं जायचं? पैसा घेऊन काय करायचे? पैसा राहत असतो का?
मला सांगा, वारंवार हे म्हटलं जातं की गावकरी सगळे विकासाला विरोध करतायत किंवा गावकऱ्यांना एअरपोर्ट वगैरे नको आहे, पण मग तुम्हाला मोबदला मिळत असताना सुद्धा तोही नको आहे.
नकोय मोबदला पण नको, नि जमिनी द्यायचेच नाहीत ना. मोबदला पण नको आम्हाला. लोकांचं अहो काही राहत नाही, शेतातनी घरं येतं, सोय नाही लोकांची. आता आपल्या गावात घर आहे, जी शेतातनी घर आहेत त्यांनी कुठं जायचं? हं? ते डायरेक्ट म्हणतात तुमचं तुम्ही बघा. कशाला जबरदस्ती पाहिजे शेतकऱ्यावर? हं? शेतकऱ्यांच्या जीवावरच ती पण खात्यात ना. धान्य पिकतंय, काय होतंय, या कुठं जायचं त्यांनी सांगा ना. हं? आमच्या उद्या पोरांना नोकऱ्या सुटल्या, आली गावाला, काय खायचं त्यांनी? हं?
पण मग तुम्ही आता जे काही शेतात पिकवताय त्याच्या व्यतिरिक्त इन्कम सोर्सेस काय आहेत तुमच्या आता?
आमचं इन्कम काहीच नाही, शेती.
शेतीच आहे पूर्ण,
शेतीच, फक्त शेतीवरच.
त्यामुळे तुम्हाला विकायची नाही.
हा, आमचं जीवन शेतीवरच.
मुलगा आहे मोठा, ते ट्रकवरती, बाल बारका मुलगा ते शिकतोय अजून, हां कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये
मग काय करायचं, आमच्या शेतीच्या जीवापोट आहे सध्याला तरी. उद्या जरी जॉब गेलं मुलांचं तरी गावाला येऊन शान पोटं भरतालच ना आपली ती.
राहते.
आणि मग कुठं जायचं त्यांनी? लोकांचं तर बांध बा खुरपू शकत नाही तर. हं? आपली हक्काची असली म्हणजे आपण जाऊन बसतोय, काही करतोय, कांदा करतोय, काही करतोय, घर भरतोय. हं?
आणखी काही लोकांना भेटतो आता गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी. त्याचं मूळ कारण असं आहे की ठीक आहे, आता जे काही प्रकार घडला.
ही काही सर मारण्याची पद्धत आहे का?
हां.
लेडीज म्हणानात असं म्हणजे ले एक तर इतका पोलीस बेकार इतका मारायचा ना काय ना बाई. मग मी त्याला मी काय म्हणते की त्याला आया बहिणी आहेत का नाही तर मारायला? हं? अजिबातच ऐकून घ्यायना, अजिबातच ऐकून घ्यायना. साटा साटा मारत सुटला महिलांना. आज सात गावच्या महिला होत्या, कोणाची लुगडी फिटल्यात, कोणाला असं रोडवर पडल्यात. हं? ही काय पद्धत झाली का त्यांची मारायची? हं? असंच जर त्या आता बोलू नाही बोलायची बारी, ती शिवतारेच्या मंडळीला जर असं केलं तर, त्याच्या बहिणीला जर असं बा बायांनी केलं तर, हां मंत्री, मग त्यांनी तर एवढे केलंय ना, त्याच्यामुळेच आहे विमानतळ जीव हे ना ते त्याच्यामुळेच आहे.
शिवतारे कोण तो आमदार? हां, मंत्री ना शिवतारे आता. त्याच्यामुळे झालंय. हां. का असं? मला तर आठवतं शिवतारे तर आधी जेव्हा होते तेव्हा तर म्हणत होतं की त्यांचं असं म्हणणं होतं की विकास होतोय इथला सगळा.
नाही नाही, कशाचा विकास? जमिनी गेल्यावर विकास कोणाचा? शेतकऱ्यांचा विकास होत असतो का सर? हं? जमिनी गेल्यावर शेतकऱ्याचा विकास होत असतो का? पाऊस पडायला लागले की लोक नुसती शेतात हाललतात, हे करायचं ते करायचं, कांदा करायचा, काय ऊस करायची, आणि जमीन गेल्यावर कुठं जायचं सांगा ना मग. हं?
पण मग तुम्ही बोलला, भेटला शिवतारेंसोबत काय?
नाही नाही, तो भेटायला येतच नाही, येतच नाही ना. ही अशी पाठवतो, भेटायला येतच नाही. ते लांबणी डिपार्टमेंट हे पाठवतो, जवळजवळ चारशे पाचशे डिपार्टमेंट त्या दिवशी. हं? महिलांना मारतात काय, तीन माणसाला तर नुसतं असं रक्त बोंबाळती. खाणं कुंभारवळणाची एक म्हातारी नुसतं ऐकूनच अटॅक आला तिला, आणि ती गेली ना ती म्हातारी कुंभारवळणाची गेली ना. मग ह्याला आई बी आहे का नाही?
बाजूचंच गाव आहे ना इथलं ते, बाजूचंच गाव आहे ना.
हं? हाय इथं वरतीचे, ही एकतपुरे, ही मंजवडी आहे, दोन गावं आहेत ही, आणि त्याच्यावरती कुंभारवळण.
बरोबर.
मग ती म्हातारी आता कालच दावा झाला, म्हणजे काल दुसऱ्या दिवशी दावा घेतला. मग ही शेतकऱ्यांचा कशाला तळमळाट घेतोय तो शिवतार्या? नाही म्हणलं ना तर नाही करायचं विमानतळ, तिकडं सुप्याला न्या, बारामतीला न्या. आहे ना भरपूर जागा तिकडं बारामतीला. पुरंदरचा विकास नकोच ना पण. हं? करत्यात खात्यात शेतकरी, बारामतीला न्या म्हणाव तुम्ही, त्यांना विमानात बसायचं तर.
वेगवेगळ्या लोकांना भेटतोय मी आता इथे गावातल्या, म्हणजे ज्यांना मारहाण झाली किंवा मार लागला ज्यांना असं. हां, काय म्हणतात ते?
आज जर मला काल जर मला काय झालं असतं, ह्यांनी काय केलं असतं, कोण जबाबदार राहिलं असतं ह्याला? हं? मला लगेच ॲम्ब्युलन्समध्ये टाकून अं, दवाखान्यात नेली. हं? हा शिवतारे राहिला असता का जबाबदार त्याला माझ्या पोराबाळांना घरात? हं? का असा करतोय हा?
तर स्थानिक नेत्यांवर राग वगैरे ही गोष्ट ठीक आहे, पण मूळ मुद्दा काय ग्रामस्थांचा, ते त्यांना त्या बदल्यात काही मोबदला वगैरे नको. त्यांचं सोपं म्हणणं आहे की इथं विमानतळ करू नका आणि आमच्या जमिनी आम्ही काही देणार नाही. त्याचं मूळ कारण काय, तर बऱ्यापैकी जमीन बागायत झाली आहे, आधी नव्हती. काही प्रमाणात तिकडचे एक काहीच्या गा गावांना पुरंदर उपसाचं पाणी येतं आहे पुण्यामधून आणि काहींच्या इथे ऑलरेडी स्वतःच्या विहिरी किंवा बोर वगैरे आहेत, त्याच्यामधून त्या बागा सगळ्या फुलल्यात. त्यामुळे बागायती जमीन विकायची नाही, हा इथला मूळ मुद्दा आहे. आणखी काही लोकांना भेटू, तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, Mumbai Tak.